अ, सध्या तुमच्याकडे दोन चार दिवस काही भीती नाही आहे.
हो.
गरमीचे लेवल वाढत आहे, एल पी प्रेशर एरिया बनतो आहे आणि चक्क तुमच्या भागातील वर्धा परिसर असेल, नागपूर असेल, इतरही शेतकऱ्यांना सांगायचं आहे की सध्या जी कंडिशन आहे ती दहा टक्के पाच टक्के व्याप्ती घेणारी आहे.
हम्म. हम्म.
वर्ध्यात तर काही ठिकाणी मोजक्या ठिकाणी पडला तर पडेल, तो पाऊसही नाही आहे.
हम्म हम्म.
पण येणाऱ्या आठ तारखेपासून तुमच्या भागांमध्ये मोठा बदल होणार आहे.
अच्छा.
सुरुवातीला पहिला दिवस म्हणजे पहिला दिवस हा सगळेच गाव घेणारा नाही आहे, पण नऊ तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत बरेचसे भाग कव्हर करेल आणि चक्क एकोणीस तारखेपर्यंत तुमच्या भागांमध्ये रोज अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा ते सतरा तारखेपर्यंत पाऊस असणार आहे.
हम्म. हम्म हम्म.
त्यामुळे हा अंदाज आणि ही माहिती
हां.
ही गोष्ट फक्त लक्षात ठेवायची, कारण की येणाऱ्या काळामध्ये विदर्भामध्ये सर्व जिल्ह्यांना आणि मराठवाडा विदर्भात देखील ही कंडिशन पाहायला मिळणार आहे.
हम्म हम्म.
पण हा पाऊस विजांच्या कडकडाटामध्ये काही ठिकाणी नदी नाले ओढे वाहतील अशी पंचवीस टक्के तरी भागामध्ये कंडिशन घडेल.
हम्म हम्म. हम्म.
पण आपलं जे पीक उभं आहे शेतामध्ये यासाठी नुकसानकारक चिन्ह दिसत आहेत, त्यामुळे काळजी घ्या.
हां.
काही महत्त्वाचे प्रश्न असतील तर अजूनही विचारू शकता.
म्हणजे ह्या आठ ते पंधरा ते वीस तारखेच्या दरम्यान पूर परिस्थिती काही क्वचित भागामध्ये होऊ शकते.
होऊ शकते, कारण की सध्या अरबी समुद्रामध्ये एक एल पी प्रेशर बनलेले आहे, त्याचा फटका सात तारखेपासून सांगली, सातारा, कर्नाटकच्या सर्व जिल्ह्यांना बसणार आहे.
हम्म हम्म.
आणि जे बंगालच्या खाडीमध्ये एक डिप्रेशन तयार होते आणि एक चायना मार्ग येणारं डिप्रेशन आहे, त्या दोन्हीचा एकत्रीकरणामुळे एक मोठा परिणाम तिकडल्याही राज्यामध्ये, छत्तीसगड असेल, झारखंड असेल, त्या राज्यात बसणार आहे.
हां.
पण तिकडल्या ऑडियन्सपेक्षा आपला ऑडियन्स महत्त्वाचा आहे, त्यामुळे एम पी मार्गे येणारं जे वातावरण आहे ते विदर्भाला धडकणार आहे.
हां हां. हो.
आणि अवघे चार दिवस बाकी राहिलेत, म्हणजे उद्या आजची पाच तारीख जर धरली तर येत्या चार आजच्या तारखेपासून ते तीन चार दिवसामध्ये हे आपल्यापर्यंत येते.
हम्म हम्म. हो. तीन.
म्हणजे आपल्याला संधी काय राहिली आहे सहा, सात आणि आठ.
हम्म हम्म.
आठ तारखेला संध्याकाळपर्यंत दाखल होईल, पण पहिला दिवस हा मोजका असतो, कदाचित दुसरा दिवसही काही ठिकाणी तो सोडेल, पण दहा तारखेपर्यंत आठ, नऊ आणि दहा तारखेपर्यंत बराचसा एरिया तो कव्हर करेल.
हम्म. हम्म हम्म. हां हां.
आणि ह्या पावसामध्ये सुद्धा मेघगर्जना, विजांचा कडकडाट, तर आणि बऱ्याच ठिकाणी थोडी वादळाची पण भीती आहे, जसे की कापसाला काही जण पाणी देत आहेत, इतर कुठल्या वाढलेल्या पिकांना पाणी देत आहेत, तर देणं काम चालू ठेवा, मी म्हणत नाही ते बंद करा.
हो. हम्म हम्म. हम्म.
खडकाळ जमिनीच्या शेतकऱ्यांनी ते पाणी द्यायचं आहे, पण जर माल सुकत नसेल आणि आपल्याला पुढे चालून पाऊस येणार नाही या आशेवर आतून पाणी देत असेल तर ते पाणी थांबवायचं.
हम्म. हम्म.
आणि जे शेतकरी या काळामध्ये ह्या दोन चार दिवसामध्ये पेरणीचा निर्णय घेत आहेत त्या शेतकऱ्यांना अशी विनंती असेल की जर माझ्यावरती तुम्हाला विश्वास असेल तर पेरणी चक्क थांबावी, माझ्या भरोश्यासाठी तुम्ही दहा तारखेपर्यंत पेरणी थांबावी, नंतर पाऊस आल्यानंतर तुम्ही ऑटोमॅटिकली हा निर्णय बदलणार आहेत.
हम्म हम्म. हां हां. हम्म. हम्म. हो हो.
हम्म
म्हणजे का कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये अधिक प्रभाव असेल पावसाचा?
नक्कीच. आता पूर्व विदर्भा म्हणलं की सर्व जिल्हे आले, सुरुवात तुमच्याकडनं करतोय.
हो.